शेतकरी मित्रांनो, 3 डिसेंबर 2024 आज आपण आलो आहे अमृत पॅटर्न पद्धतीने कोरडो कपाशी या पिकाच्या प्लॉटमध्ये. आपल्यासोबत शेतकरी आहेत. तसं तर या ठिकाणी सकाळपासून संध्याकाळपर्यंत हजारापेक्षा अधिक शेतकरी इथं आपल्याला बघायला मिळतील. शेतकरी मित्रांनो, कुठल्याही पिकाचे जर आपल्याला विक्रमी उत्पादन घ्यायचे असेल तर नक्कीच आपण अमृत पॅटर्न पद्धतीचा अवलंब आपण आपल्या शेतामध्ये करू शकता. जे काय सीझनेबल क्रॉप आहे, मग हरभरा असो, मक्का असो, ज्वारी असो, गहू असो, उडीद असो, भुईमुंग असो, ऊस असो, केळी असो, कुठलंही पीक असो, यामध्ये अमृत पॅटर्न पद्धतीचा जर आपण अवलंब केला तर नक्कीच पारंपरिक पद्धतीपेक्षा 4 पटीने आपण उत्पादन कमी खर्चामध्ये घेऊ शकता. आपल्यासोबत शेतकरी आहेत, युवा शेतकरी आहेत आणि त्यांचा आपण थोडक्यात परिचय घेऊया. तर भाऊ, आपण कुठून आले?
मी जिंतूर तालुक्यातून आलो. माझं गाव आहे धानोरा बुद्रुक. मी इथं आल्याच नंतर सरकीला बोंड पाते आणि सगळ्यात मेन म्हणजे या सरकीच्या बोंडात गॅप असं बिलकुलच नाही.
हा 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 म्हणजे सिरीजच आहे.
आणि या बोंड सिरियल एकदम याच्यातले पात बी पडेल नाहीत आणि कमी खर्चात.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि प्रत्येक खांटी बी मी मोपल्या तर मला जवळपास 40-35 खांटी सापडली.
हम्म.
एका एका खांटीला 8, 9, 10 बोंड तर 17 बोंड लोक सापडले.
हम्म, हम्म,
आणि मी काही झाडाचे बोंड बी मोपले, कायऱ्या काही भागात कायऱ्या बी म्हणते, तर मला 300 तर मिनिमम काही कापूस यसल्याच्या नंतर बी मला 170 प्लस बोंड सापडले, तर मला 250 300 भरमसाठ बोंड सापडले.
हम्म, हम्म. तर आता हे लोकांना जेव्हा आपण सांगतो ना सोशल मीडियामध्ये, जसं आता काकाचं वय भरपूर आहे, म्हणजे काकांना शेती कपाशीचे भरपूर दिवसापासून आपण करत असाल ना, आपलं उत्पादन किती होते कापसाचं?
हो. एकरी 5-7, 5-7.
5-6 क्विंटल होते.
हा.
इथं आल्यानंतर तुम्हाला काय वाटतं, एवढ्या वर्षाचा तुमचा अनुभव आणि हा प्लॉट यामध्ये काय फरक आहे?
याच्यामध्ये बराच बदल आहे ना.
हा हा
बरा म्हणजे सर आमच्या 10% आमचा याच्या सरकी पुढे आमचं 10%च आहे.
10%.
मी 10
तुमचा शेण
<laughs> हा.
पुढे लावलेले आहेत. मला 50, 55, 60 वर मी कधीच कापूस गेला नाही मला. आणि माझा मिनिमम 4-5 एकर कापूस राहतो.
हा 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 हा
आता हे एकर मध्येच मला वाटतं इथं तुम्ही 60च्या जाऊ शकता आणि 50 जाऊ शकता, कारण गेलं बोंडन माल एवढा दिसतो.
हा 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 बोंड भरपूर आहेत इकडे बघा. हे जे काय आपण 40-50 क्विंटल उत्पादन सांगतो ना, हे सहज शक्य आहे या पद्धतीमध्ये.
आणि
पण बोंडसड जे काय आपल्या 4 वर्षापासून बोंडाळी म्हणून औषधी विकल्या जाते, आपल्या माती मारल्या जाते की नाही, या रोगावर जर संशोधन झालं या बोंडसडवर ना, तर या पद्धतीमध्ये आपण 50 क्विंटल नॉर्मल आहे, काही अवघड नाही, 50 क्विंटल सहज घेऊ शकतो. म्हणजे 50 क्विंटल म्हणजे कसं आहे, हे जवळपास 12-13 वेचण्या होते, तर एक वर्ष कापूस चालते. जसं की आपण 25 मेला लावला आणि 28 मेला काढतो म्हणलं तर कंटिन्यू कापूस हे चालू राहते. पण आज अशी कंडिशन आहे ना, याला पाणी दिलं समजा की बोंडसड चालू होते, म्हणजे कापूस किडेल निघते.
हा हा हा
किडेल म्हणजे जसं बोंड सडते नंतर ते आळी येते, त्याला आपण बोंडाळी म्हणतो. आणि सुरुवातीला जी आळी येते ते नॉन बीटीवर येते. जोपर्यंत आपल्या शेतकऱ्यामध्ये जागरूकता होणार नाही, जोपर्यंत आपण एकत्रित येणार नाही, जोपर्यंत या रोगावर संशोधन होणार नाही. आता हा रोग आला म्हणजे आपला घाटा आहे आणि फायदा कोणाचा आहे? कंपनीचा आहे, गव्हर्नमेंटचा आहे, कारण 18% जीएसटी आपण द्यायलो आणि त्याचबरोबर कंपनीवाल्याचा पण आहे. आता महत्वाचं कसं आहे, आपण जेवढी जास्त औषधी घेईल समजा दुकानातून, तेवढं दुकानदाराचा आणि कंपनीचा त्याचबरोबर गव्हर्नमेंटचा पण फायदा व्हायला नाही याच्यात,
बरोबर आहे.
हो हो
कारण जीएसटी द्यायलो ना आपण.
हो.
त्याच्यामुळे महत्वाचं आहे आपल्याला आपल्या शेतामध्ये संशोधन असणं महत्वाचं आहे. कापूस लावताना जर काळ्या जमिनीची निवड केली आणि सतत पाणी देत राहिलो ना आपण,
हा.
हा
तर कापूस होणार नाही आपल्याला.
आणि अंतर सुद्धा महत्वाचं आहे. हे आता तुम्ही पहिल्यांदा आले इथं.
हो.
पहिले पुढच्या वर्षी काय करा, या पद्धतीने करा. आता यामध्ये जरी बोंडसड आली समजा, याचा समजा 100 बोंड लागले आणि त्यातले 50 जरी बोंड फुटले तर कापूस होईल. पण ज्या ठिकाणी तुम्हाला 40च बोंड लागले, त्याच्यात बोंडसड आली निम्मे समजा, तर फुटणार नाहीत ना, तर निम्मे कापूस होईल ना तुम्हाला.
हो ना. हो.
जिथं 10 व्हायचं ते 5च क्विंटल होईल ना.
याच्यामध्ये बिलकुलच बोंडसड दिसतच नाही.
आहे, बोंडसड आहे याच्यात आणि हे 5-10% आहे, पण जिथं जमीन भारी आहे ना तिथं जास्त बोंडसड येते. कुठून आले आपण?